सातारा जिल्ह्यातील 9 नगरपालिका आणि मेढा नगरपंचायतीत प्रचाराला वेग आलाय. सातारा, कराड, महाबळेश्वर, फलटण, वाई, Mhaswad, Rahimatpur, Pachgani आणि Malkapur इथे थेट नगराध्यक्षपदाच्या लढती होत आहेत. साताऱ्यात भाजपचे Amol Mohite तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या Surda Patil मैदानात आहेत. उदयनराजे आणि शिवेंद्रसिंह राजे समर्थक भाजपच्या बाजूने उभे राहिल्यानं रंगत वाढली. वाईत राष्ट्रवादीचे Dr Nitin Kadam, भाजपचे Anil Sawant आणि Congress चे प्रदीप जायगुडे यांच्यात तिरंगी लढत आहे. फलटणमध्ये नाईक निंबाळकर घराण्यातील सामना लक्षवेधी ठरतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.